मधुरा, ऐक ना.
बोला की.
आज काय परत उपीट करतेस का?
नाही हो, तुमच्या आवडीचा पदार्थ.
अरे वा, एक नंबर.
हे आपलं मधुराज रेसिपीचं push chopper Madhuraj recipe club dot कॉमवरून खरेदी करू शकता. बरं, रव्याचा तुमच्या आवडीचा पदार्थ कुठला कमेंट करून नक्की कळवा. एक कप रवा, पाव कप पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे. येस, रवा धुतला ना की बरं असते, हो की नाही? थोडंसं दही घालायचं आणि मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. तोवर भाज्या चिरून घ्यायच्या, तुमच्या आवडीच्या घ्या. फरसबी घ्या, ढोबळी घ्या, गाजर घ्या, मटार घ्या, मका घ्या. आता सगळ्या भाज्या टाकायच्या, मिरची टाकायची, किसलेलं आलं घालायचं, मीठ घालायचं. आप्पे पात्रामध्ये तेल घालायचं आणि हे मिश्रण घालून मस्त टुमदार असे आप्पे तयार करायचे. अतिशय झटपट होतात, एकदम कुडूम कुडूम कुरकुरीत होतात, बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊ लुसलुशीत. तुम्हाला आप्पे आवडतात का नाही कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा की. आहा, क्या बात.